तर तीन ठिकाणी बैठक व्यवस्था अशा प्रकारे केलेली आहे आणि हा कलर मला आवडलेला आहे, मुलांना आवडलेला आहे टेबलचा, त्यासाठी आम्ही बाहेर वर टेरेसवर ठेवण्यासाठी घेतलेला आहे हा. तर अशा प्रकारे आम्ही थोड्या थोड्या गोष्टीने घर सजवत असतो आणि आम्हाला ह्याच्यातच खुशी मिळते. एखादी वस्तू घरासाठी घेणं किंवा करणं. आणि दरवर्षी काय नाही काय आमचं असतं छोट्या मोठ्या खरेदी. तर छान वाटतं संसारासाठी एखाद्या वस्तू घ्यायला, करायला. आणि एवढे सगळं करायला महत्त्वाचे म्हणजे कष्ट पण भरपूर लागतं बरं का. माझ्या मिस्टर 3-3 वाजेपर्यंत जेवण करत नाहीत, त्याच्यामुळं तर एवढं सगळं झालं. आणि आमच्या नवरा बायकोंना पहिल्यापासूनच घर सजवायचा खूप नाद आहे, वेड आहे. तर आम्ही गार्डनसुद्धा अशा प्रकारे सजवलेलं आहे. झोपाळा वगैरे हे अशा प्रकारे गवत वगैरे टाकून मस्त एकदम छान सजवलेलं आहे. आणि 12 प्रकारचे 12 गुलाबी लावलेले आहेत, बघू शकताय तुम्ही, छोटे छोटे आहेत. हे आवळाचं झाड. आणि इथं आमचं बौद्ध मंदिराचं नियोजन आहे, बौद्ध विहाराचं. हे सगळं माझ्या मिस्टरांच्या डोक्यातून आलेली आयडिया आहे आणि त्यांची खूप दिवसापासून इच्छा होती असं गार्डन स्वच्छ ठेवायचं. चाललेलं आहे. चालू.